Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी शिवसेनेचे अंदोलन. आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आर्णी शहरातील मुख्य शिवनेरी चौक येथून आंदोलनाची सुरुवात झाली. जनसुरक्षा कायदा रद्द करण्याकरिता हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, तालुका प्रमुख उज्ज्वल मोरे, विधानसभा संपर्क प्रमुख रमेश ठाकरे, शहर प्रमुख पंकज शिवरामवार, लक्ष्मण पठाडे, नितीन राठोड, संदीप राठोड, गणेश राठोड, गुणवंत टाके, रोशन पवार, गजानन सुरदुसे, साहेबराव राठोड, रेहमत अली, युवराज देवकर, विकास मुंदे, आनंद शिंदे, गोकुळ शेर गोविंद बिश्नोरेसह अधिकारी, पदाधिकारी तथा समस्त कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, यवतमाळ.
2025मध्ये जनसुरक्षा कायदा हा केलेला आहे. हा कायदा म्हणजे सपशेल लोकशाहीचा गळा दाबण्याची पद्धत आहे. या कायद्याच्या अंतर्गत शेतकरी असतील, कामगार वर्ग असतील, सामाजिक संघटना असतील, यांनी जर शासनाच्या विरोधात कुठं आवाज उचलला तर ते डायरेक्ट शासन यांना जबाबदार धरून यांची रवानगी तुरुंगात करणार आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांचा आवाज दाबण्याचा काम या जनसुरक्षा कायद्याच्या अंतर्गत होणार आहे. या कायद्याच्या विरोधात आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी राज्यव्यापी आजचं अंदोलन घेतलेलं आहे, म्हणून आम्ही सगळेजण इथं जमलेलो आहोत. हा कायदा रद्द व्हावा ही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. जय शिवाजी, जय भवानी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.